नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे रविवार आणि संडे स्पेशल आम्ही जाणार आहे मालवणला मच्छी खरेदी करायला. तर आजचा ब्लॉग त्यानिमित्तच असणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा एंडपर्यंत. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ढगाळ वातावरण झालं आहे थोडंसं, होपफुली पाऊस नाही पडायला पाहिजे. तर चला तर मग ब्लॉग पूर्ण बघा.
Only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep.
नाश्ता करायला थांबलोय वाट्यामध्ये. ठीक आहे जण त्यांची ऑर्डर आता येणार आहे.
आम्ही थाळी खातलो.
बघा काय आहे ऑर्डरमध्ये, काय काय फेमस. उसळपुरी आली आहे, मिसळपाव आहे, इथे वडापाव आहे आणि अजून एक येते मालवणी स्पेशल थाळी, आंबोळी उसळ. नाश्ता वगैरे करून झाला आहे, आता पुढचा प्रवास सुरू होत आहे. चाललो या दिशेने. बीचचा माहोल सुरू झाला आहे. इथे वाळू आणि समोरच बीच आहे बघा. आणि अशा प्रकारे बीचवर पोहोचलो आम्ही सकाळी सकाळी. आणि आता इथे बोट वगैरे येणार आहेत. समोरच तुम्हाला दिसत असेल सिंधुदुर्ग किल्ला. ए काय सकाळी सकाळी उठान आला काय घेऊ गेलं काय कोण?
कोळंबी काय? कोळंबी Prawns prawns.
तर आता बघतो आम्ही इथे,
ए बसा बसा, गर्दी बघ तिकडे आता. इकडे या.
आता आम्ही शोधतोय जिथे ऑप्शन असतं, तिथे मच्छीचं ऑप्शन असतं, ती जागा शोधतोय.
पचको झालेलो. हो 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 हो.
हे बघा सुरमई वगैरे घेऊन चाललेत, मोठ्या मोठ्या सुरमई आहेत. आता बघू स्वस्त मिळतंय की महाग मिळतंय, बघावं लागेल. बीचवर माशांपेक्षा कुत्रे जास्त आहेत.
सगळे लोक आपले प्रायव्हेट व्हेकल वगैरे घेऊन आले. बाजारात चाललो आता आम्ही. मच्छी बघा, मुशी, इकडे सुरमई आहे, टुना फिश, टुना, हा टुना फिश ना. आज सगळे मच्छी लवर इथे मासे शोधतायत हे बघा. आणि हा राजाचा रोल करतो, हा लाल झालाय, मेकअप अजून मेकअप निघाला नाही. फिर फिर फिरतोय आम्ही. अजून तर काय कुठली मच्छी पसंत नाही आली. पसंत म्हणजे साईज भेटत नाही आहे प्रॉपर इथे, तोच प्रॉब्लेम आहे. पूर्ण एक अख्खी फिश घ्यायला लागते, त्याची साईज आता किलोवर असते प्राईस, तर आम्हाला ज्या किलोची पाहिजे त्या किलोची मिळत नाही आहे, तेच शोधतोय.
काय माणूस हा.
हे बघा, आम्ही ही सुरमई घेतली आहे. 1700 रुपयाची सुरमई आहे, 1700 रुपयाची बघा.
कापूची काय कापूची
2.5 किलोची सुरमई आहे, 2.5 किलो. आता त्याला आता आम्ही <laughs> कापायला जातोय.
बऱ्याच वेळानंतर एक प्लेअर ती कापूची कापूची काय कापूची.
होय, कापायची आहे, कापून घेऊया. चल तसं जाऊया ना, कापणारे आहोत. आता आम्ही कापायला जातोय इथेच मागे. हा कापू किती रुपये?
60 रुपये.
चल.
2 किलो आहे ना.
होय, दोन भाग कर वेगवेगळे सेम. आता आम्ही कापायला दिलं. इथे मागे बघू शकता तुम्हाला, इथे कट करून मिळतं तुम्हाला. 60 रुपीजमध्ये कट करून मिळणार, साफ वगैरे करून. बघूया आता, साफ करून घेतोय. मच्छी आमची कट करून झाली आहे. हा बघा, हा चाललाय मच्छी ठेवायला. आता आम्ही बघणार आहे कोलबी, म्हणजे प्रॉन्स. प्रॉन्स कुठे भेटतात का बघतो. 300 रुपये किलो आहे.
एक वाटा म्हणजे 300 रुपयापर्यंत आहे. आता बघू, अजून शोधतोय दुसरीकडे कुठे. तिकडून आम्ही कोलबी घेतली आहे 600 रुपये किलोने. आता निघतोय आम्ही घरी. आजच्या दिवसात झाली आहे शॉपिंग. बघू आता किती टाइम लागणार आहे. फिश मार्केट बघा, फुल पॅक झालं आहे मार्केट. आज एवढे ऑप्शन नाही झालं आहे. आजची शॉपिंग झाली आमची आता. आम्ही घेतली आहे कोलबी आणि कोळंबी आणि सुरमई. तर आम्ही आता निघतोय इथून. आम्ही जाणार आहे तिथे समोर राजकोट आहे, जिथे महाराजांचा नवीन स्टॅच्यू बनवला आहे. तर आम्ही तिथे जातोय आता. बाईक वगैरे रेडी आहे आमची. आणि हा समोर समुद्र. आम्ही पोचलो आता राजकोटच्या गेटवर. समोर गेट आहे आणि समोर
प्रवेश करण्यास बंदी आहे.
बघा महाराजांचा स्टॅच्यू, भव्य विशाल असा, खूप सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांचा स्टॅच्यू आहे आणि समोर जो बघताय तुम्ही तिथे तो आहे सिंधुदुर्ग किल्ला, नेव्हल पोर्ट आपला जुन्या काळाचा, खूप सुंदर आहे. स्टॅच्यू वगैरे बघून झालाय, आम्ही आता निघतोय. खूप भारी एक्सपिरियन्स होता इथे. खाली बघून महाराजांना एवढ्या भव्य रूपात बघून खूप भारी वाटतं. नक्की या तुम्ही पण आला तर. थोडं इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, पण I guess ते महिन्याभरात होऊन जाईल. महिनाभर पण नसेल लागणार मे बी. तर आला तर इथे नक्की भेट देऊन जा. खूप भव्य आहे, खूप भव्य आणि खूपच मस्त आहे, खूपच सुंदर आहे. प्रत्यक्षात महाराज बघितल्यासारखं वाटतं. आणि इथली वाईब थोडी वेगळी आहे, एकदम अशी छाती भरून येते, अशी गर्वाने छाती फुलून येते. खूप भारी वाईब आहे. हे बघा, हे लोक फिरतात, खूप जण आलेत. थोडंसं इथे काम चालू आहे, तुम्हाला जसं दाखवलं बोर्ड, पण गेट ओपन होता आणि आम्ही विचारलं जाऊ शकतो का, तर ते हो बोलले थोडेसे, म्हणून आम्ही लगेच जाऊन आलो.
आणि महापुरुष मंदिर आहे सेम तिथेच राजकोटला. गेटवर पहिलं हे मंदिर लागतं, मग महाराजांचं स्टॅच्यू आहे. मागे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं स्टॅच्यू आहे. जेवढं सांगावं तितकं कमी आहे, खूप भारी. नक्की भेट द्या तुम्ही इथे.
गेट नवीन लाव.
हा गेट आहे. चला तर बघा, तर आम्ही आता निघतोय. चप्पल घालायची राहिली. जातानाचा व्हिडिओ बघा आता पुढे. खूप सुंदर असे दृश्य भेटतील जाताना देखील. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय महाराज. पोचलो आहे घरी जस्ट आणि welcome करतोय आमचा सर. हे बघा, याचे दात बघा, दात दाखव. तर आजचा ब्लॉग इथे संपवतो. धन्यवाद पर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल. जाता जाता ब्लॉगला नक्की लाईक करून जावा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.